मुंबईत कबुतरांची जी शाळा भरली आहे त्या शाळा भरवण्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदेच्या सेनेचा हात आहे का? महाराष्ट्रावर हिंदी सक्तीचं धोरण लादल्या गेलं होतं, त्यामध्ये प्रमुख भूमिका ही एकनाथ शिंदेच्या सेनेनं बजावली होती, कारण शिक्षण खातं या एकनाथ शिंदेच्या सेनेकडं होतं. त्यातनं गुजरात धार्जिनी अथवा मराठी विरोधी झालेली त्यांची जी प्रतिमा होती ती कुठेतरी पुसली जावी म्हणून कुठेतरी आता जैन आणि गुजराती लोकांच्या विरोधामध्ये ही कबुतरांची शाळा एकनाथ शिंदेच्या सेनेनं भरवली आहे का? का का राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे मुंबई मनपात आता कुठेतरी मराठी मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं आणि पुन्हा मुंबई मनपावर इथल्या मराठी स्थानिकांचा आणि ठाकरे कुटुंबाचा भगवा झेंडा फडकू शकतो. त्याला कुठेतरी अडसर करावा, त्यामध्ये अडथळा निर्माण करावा, मराठी मतामध्ये कुठेतरी फूट पाडावी म्हणून ही कबुतरांची शाळा एकनाथ शिंदेंनी त्या सेनेनं भरवली आहे का? कारण कुठेतरी मराठी लोकांना असं वाटावं की एकनाथ शिंदे सुद्धा मराठी माणसाचा लढा लढतायत. याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या मुंबईमध्ये आता कबुतरांची शाळा भरली आहे आणि ती अशा पद्धतीने भरवण्यात आली आहे की हा विषय म्हणजे शेतकरी आत्महत्या असतील किंवा हे उद्योग गुजरातला पळवून नेलेले जात असतील, नेले जात असतील, अथवा बेरोजगारी असेल, नोकऱ्या नसतील, वाढती महागाई असेल, अशा कोणत्याही प्रश्नावर गंभीर नसलेलं सरकार हे अशा पद्धतीनं काहीतरी असे मुद्दे बाहेर काढत आहे की जे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कोणत्याच बाजूनं हिताचे नसतात. आता ही कबुतरांची शाळा जी भरली आहे आता, ती भरवण्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदेच्या सेनेची जी प्रतिमा तयार झाली होती मधल्या काळामध्ये झालेली आहे की हिंदी सक्तीचं धोरण देवेंद्र फडणवीसांच्या सल्ल्यानं आणि मोदी शहांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रावर लादलं गेलं. ते धोरण राबविण्यामध्ये या एकनाथ शिंदेच्या सेनेचा खूप मोठा मोलाचा वाटा होता, कारण दादा भुसे हे फार प्रयत्नशील होते. राज ठाकरेंच्या घरी जाऊन त्यांनी त्यांना समजावण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, परंतु त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. यातनं सरकारला माघार घ्यावी लागली, हिंदी सक्तीचं धोरण माघारी घ्यावं लागलं आणि यामुळं कुठेतरी एकनाथ शिंदेच्या सेनेची जी प्रतिमा झाली ती गुजराती हिंदी धार्जिनी झाली होती. जैन, गुजराती, मारवाडी या समाजाच्या बरोबर असलेली शिंदे सेनेची सेना म्हणजे ही सेना कुठेतरी गुजरातीची अस्मिता जोपासणारी सेना असं पूर्णपणे प्रतिमा तयार झाली होती मधल्या काळामध्ये. त्या प्रतिमेला कुठेतरी छेद द्यायचा म्हणून हे कबुतराची शाळा ह्या एकनाथ शिंदेच्या सेनेनं भरवली आहे का, असा प्रश्न निर्माण होण्याकरता वाव आहे. तो कसा बघा, मनीषा कायंदे यांनी 3 जुलैला विधान परिषदेमध्ये एक प्रश्न उभा केला आणि तो प्रश्न विचारला गेला की पिजन लंग नावाचे जे काही कबुतरांची विष्ठा पंख यामुळे मुंबईमध्ये आजार वाढलेत आणि ते आजार वाढल्यामुळे आता या कबुतरांचा बंदोबस्त करावा लागेल म्हणून त्यांनी सरकारला विधान परिषदेमध्ये प्रश्न विचारला. आणि या शिंदे सेनेच्या मनीषा कायंदेने विचारलेल्या प्रश्नावर शिंदे सेनेचेच उद्योगमंत्री असलेले उदय सामंत यांनी तात्काळ या कबुतरांना खाद्य घालण्यापासून परावृत्त करावं, बंदी आणावी म्हणून त्यांनी भूमिका घेतली. आणि या कबूतर खाण्यावर म्हणजे या कबुतरांना दाना पाणी करण्यावर बंदी आली. आता ही बंदी आल्यानंतर 30 जुलैला हे प्रकरण न्यायालयात गेले. हा थवा कबुतरांचा तिथपर्यंत जाऊन पोहोचला आणि मग या 30 जुलैला न्यायालयानं ही सामाजिक उपद्रव आहे हा आणि हे कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून त्यांनी या कबुतरांना जे दाना पाणी करतायत त्यांना जर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर FIR सुद्धा दाखल करा असा न्यायालयानं आदेश दिला. मग आता न्यायालयाने आदेश दिल्यानंतर या मुंबई मनपानं काय केलं तर 2 ऑगस्टला त्या वरती त्या दादरच्या त्या कबूतर खाण्यावर बांबू आणि ताडपत्री अंथरून टाकली. आणि मग त्या विरोधामध्ये जैनांचा जे गुजराती जैन त्यांचा जो मोर्चा तिथे आला आणि बहुसंख्य लोक त्या मोर्चामध्ये सामील झाले आणि त्यामध्ये त्यांनी ते बांबू काढले, ताडपत्री फाडून फेकली. आणि कुठंतरी मग त्यांचा जो मोर्चा निघाला तर त्यामध्ये ते मंगलप्रभात लोढा सुद्धा दिसायला लागले आणि त्यांचे जैन मुनी तर त्यांनी तर असा एल्गार केला की आम्ही जर आमच्या धर्मावर जर वेळ येत असेल तर आम्ही न्यायालय मान्य करणार नाही, सरकारची भूमिका पाहणार नाही, आम्ही वेळ प्रसंगी शस्त्र सुद्धा उचलू. आता जरी त्यांनी घुमजाव केलं असलं आणि ते म्हणले आमचं ब्रह्मास्त्र जरी उपोषणाचं असलं तरी त्यांनी शस्त्र उचलू म्हणून त्यांनी जाहीर मुंबईमध्ये म्हणजे मराठी माणसाला डिवचण्यासाठीचा प्रयत्न करून पाहिलाय. म्हणजे यातनं जो प्रश्न निर्माण केला आणि त्याची भूमिका आता त्या विरोधामध्ये किंवा या एकनाथ शिंदेच्या सेनेला माहिती आहे की काहीही केलं तर हे जैन असतील, हिंदी असतील, मारवाडी तो समाज असेल, गुजराती असतील, म्हणजे परप्रांतीय जेवढे हिंदी भाषिक आहेत ते भाजपाशिवाय मतदान करणार नाहीत. आणि जर एकनाथ शिंदेच्या सेनेला जर हे पुन्हा जर सत्तेमध्ये एकनाथ शिंदेची सेना मुंबई मनपामध्ये निवडून येणार नाही हो एक हाती, त्यांचा एकनाथ शिंदेच्या सेनेचा भगवा येणार नाही, परंतु त्यांना आता केवळ या देवेंद्र फडणवीस भाजपच्या मार्गामध्ये जो मुंबई मनपामध्ये अडथळा आहे तो राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा आहे. आणि राज आणि उद्धव यांची जर युती झाली तर यामध्ये मराठी मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं आणि ह्या मराठी मताचं ध्रुवीकरण जर झालं तर कुठेतरी ह्या ठाकरे कुटुंबाचाच पुन्हा या मनपावर भगवा ध्वज फडकू शकतो. मग यामध्ये मराठी मतामध्ये फूट जर पाडायची असेल तर मग काय करावं लागेल, तर या मराठी माणसाला सुद्धा असं दाखवून द्यावं लागेल की आम्ही सुद्धा हिंदींच्या विरोधामध्ये आहोत, गुजरात्यांच्या विरोधामध्ये आहोत अथवा या जैनांच्या विरोधात आहोत. म्हणजे कबुतरांची शाळा याच विषयामधून पुन्हा भरवली आहे की काय अशी शंका घ्यायला वाव मिळतोय. म्हणजे जर राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये कुठेतरी मराठी माणसांच्या मतामध्ये ऐक्यामध्ये फूट पाडायची आणि 5-10% मतदान जरी म्हणजे मराठी मतं एकनाथ शिंदेच्या सेनेनं जर घेतली तर मग एक गठ्ठा गुजराती, एक गठ्ठा राजस्थानी, परप्रांतीय भैये, हिंदी भाषिक यांच्या जीवावर ही भाजप आहे ना, तर ती मुंबईची सत्ता गिळंकृत करेल, म्हणजे ती सत्ता काबीज करेल मुंबई मनपावरती. मग कुठेतरी म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेची जी धडपड चालली आहे ती धडपड मग त्यांची जी गुजराती धार्जिनी झालेली भूमिका किंवा ती प्रतिमा कुठेतरी मिटवायचा प्रयत्न म्हणून किंवा मराठी विरोधी प्रतिमा झाली आहे ती कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न म्हणून त्यांनी ही कबुतरांची शाळा मुंबईमध्ये भरवली आहे का? का त्यांना या राज आणि उद्धव ठाकरेंच्या मराठी मतांवर म्हणजे कुठेतरी त्यांचा डोळा आहे आणि त्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न म्हणून त्यांनी कुठेतरी आता या गुजराती जैनांच्या आणि परप्रांतीय हिंदी लोकांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आहे का? म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेनं जाणीवपूर्वक मुंबईमध्ये कबुतरांची शाळा भरवली आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.